पनवेलमध्ये आध्यात्मिकतेचा, प्रेमाचा आणि शांततेचा अनोखा मिलाप. HH सद्गुरू बाबा ईश्वर शाह साहेबजी यांच्या मंगल उपस्थितीत हरे माधव सत्संग सोहळा आज पूज्य सिंधी पंचायत हॉल, विश्राई नाका येथे संपन्न झाला. सायंकाळी साडेपाच वाजता शोभायात्रेला भव्य उत्साहाने प्रारंभ झाला. भक्तांनी कीर्तन, दीप, ध्वज आणि नामस्मरणाने वातावरण पवित्र केले. त्यानंतर साडेसहा वाजता सत्संग वचन झाले, ज्यात प्रेम, शांती, नम्रता आणि सेवाभावाचे संदेश देत जीवन अर्थपूर्ण कसे करावे याचे मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमानंतर लंगर प्रसाद वाटपाने भक्तांचा प्रसाद सेवा अनुभव अधिक आनंददायी झाला. या कार्यक्रमाला सचदेव परिवारातील मान्यवरांची उपस्थिती विशेष लाभली. हरीश सचदेव, ॲडव्होकेट मनोहर सचदेव, सुरेश सचदेव, रमेश सचदेव, दौलत सचदेव, दामोदर सचदेव, आनंद सचदेव, कमलेश सचदेव, हुंदराज सचदेव, उमेश सचदेव आणि राजू सचदेव यांच्या संयुक्त प्रयत्नाने हा कार्यक्रम अधिक भव्य झाला. श्रद्धेचा स्पर्श, सेवाभावाचा सुवास. पनवेलने आज आध्यात्मिकतेला सुंदर स्पर्श अनुभवला. हरे माधव सत्संग, भव्य शांततेचा अनुभव. HH बाबा ईश्वर शाह साहेबजी, पनवेल.
आजचा जो दर्शन आहे तो आमचे ईश्वर साहेब साहेबजी कटनी, माधवनगर, जबलपूरच्या बाजूला एम पीमधनं आले होते. हे आमच्याकडे कमीत कमी पाच वर्षानंतर आलेले आहेत. इथं अमरावती, नाशिक, जालना, सुरत, कोल्हापूर, सांगली, मिरज असं सगळीकडनं लोकं आली होती आणि त्यांनी जामच चांगला लाभ सगळ्यांना दिलेला आहे आणि त्यांचा प्रवचन ऐकलं आहे सगळ्यांनी. त्याच्यानंतर लंगर खाल्लेली आहे. आम्हाला जाम आनंद झाला आहे, एवढा मस्त झाला आहे दर्शन पण आणि मौज आलेली आहे. आमचे भाऊ बोलतील.
विषय असा आहे का त्यांचा जेव्हा जो कोणी सत्संग ऐकतो त्याच्यामध्ये असं होतं ना का शरीरातला आपल्या जेवढा अवयव आहे सगळे असे मोकळे होतात, काही आपले रोगराई येते अशा कमी होतात, मन असा प्रसन्न होतो.
तो माणसाचं मन भरून येतो त्यांचा सत्संग ऐकता ऐकता ऐकता. त्या बाबांचं नेहमीचं आजचंच नाही आहे, त्यांचा नेहमीचा सत्संग असं आहे का ते परत कधी आम्हाला बघायला भेटेल, त्यांचा कधी आम्हाला परत अनुभव भेटेल. ते जेवढं सांगतात तेवढं आमच्यासाठी कमीच आहे आणि जेवढं सांगतात ते आमच्या भविष्यासाठी, आमच्या आयुष्यासाठी खूप चांगलं आहे. त्या उद्देशाने आम्ही आमच्या मुलांना पण तेच शिक्षण देतो, त्यांनासुद्धा आम्ही तेच सांगतोय की तुम्ही ते पण फॉलो करा. त्यामुळे त्यांचं दर्शन झाल्यानंतर मनाला एवढी शांती, एवढा समाधान मिळतो, त्यामुळे खूप आम्हाला छान असा अनुभव येतो त्याच्यात. हरे माधव, हरे माधव,
हरे माधव, हरे माधव, हरे माधव.
हरे माधव.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.